नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बघा, सकाळी सकाळी खिडकीतून किती छान दिसतं ना. तर चला, आज मी तुम्हाला गावरानी वांगे कशी ओळखायचे ते सांगणार आहे. घरून वांगे आणलेले होते. कोणीही येणार असलं तर मी हिरवे वांगे, गावरानी वांगे त्यांना सांगून देत असते. ते कसे ओळखायचे तुम्हाला सांगते मी. तर देठ जे असतं ते एकदम लहान असतं, छोट्या साईजमध्ये असतं आणि देठाचा जो भाग असतो तो त्याच्यामध्ये खूप गॅप असतो. तर हीच ओळख आहे गावरानी वांगे ओळखायची. आमच्या इथे काही गावरानी वांगे मिळत नाही, त्याच्यामुळे मग मी घेत पण नाही. आणि सगळे गावरानी वांगे म्हणून विकतात, पण ते गावरानी वांगे नसतात आणि तर त्याच्यामुळे मग मी इथे अजिबात वांगे घेत नाही, तिथूनच सांगून देत असते वांगे. तर चला, आता वांगे कसे ओळखायचे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. कोणी जर गावरानी वांगे म्हणून विकत असतील तर तुम्हाला आयडिया येईलच की हे गावरानी वांगे आहेत किंवा नाही. तर चला, आज मी बनवणार आहे बटाट्याचा चिवडा. आणि चिवडा करण्यासाठी मी घेतलेले आहेत मोठ्या साईजमध्ये एक किलो बटाटे. तर दीदीचं सुरू होतं कधीपासून की मम्मी मला बटाट्याचा चिवडा करून दे म्हणून. दुकानात गेलं की चिप्स आणा, हे आणा, ते आणा. त्याच्यापेक्षा म्हटलं चल आज घरीच ट्राय करते आणि तुला बनवून देते चिवडा. तर इथे मी एक किलो बटाटे घेतलेले आहेत आणि साल काढून घेते सगळ्या बटाट्याची. आणि साल काढून घेतल्यावर मग पाण्यातच ठेवणार आहे. तुरटीचा वापर मी काही करणार नाही, लगेच फ्राय करायला घ्यायचा आहे त्याच्यासाठी. जर तुम्ही रात्रभर ठेवणार असाल तर मग तुरटी टाकायची पाण्यामध्ये, तेव्हा काय होतं की एकदम पांढरे शुभ्र चिप्स असतात किंवा चिवडा असतो तो होतो, काळपट पडत नाही त्याच्यासाठी. तर सगळे बटाट्याची साल काढून घेतलेली आहे आणि लगेच साल भरून घेते मी, कारण की माझा किचन ओटा जो आहे तो छोटा आहे आणि खूप गर्दी होते, मग अडचण होते त्याच्यासाठी. तर आता बघा, चिप्स करून घेते. आधी चिप्स करून घेते, त्याच्यानंतर मग कट करायला घेणार आहे. चिप्स कसे एकसारखे पातळ असतात ना त्याच्यासाठी, आणि मग जो चिवडा बनणार आहे तो एकसारखा बनेल त्याच्यासाठी मग आधी चिप्स कट करून घेते, त्याच्यानंतर मग स्लाईड कट करणार आहे मी. दीदीचं सुरू असतं मध्ये मध्ये. तर बघा, एक उचललं तिने खाण्यासाठी. कच्च्या कच्चे जे असतं ना ते खूप आवडतं तिला, काही असो, तांदूळ निवडायला घेतलं किंवा बाजरी, गहू काही असलं की लगेच तोंडात टाकते ती. तिने एक घेतलेला आहे खाण्यासाठी. तर असे मस्त काप करून घेतलेले आहेत. आता मी दोन तीन पाण्याने धुवून घेते. आता स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते दोन तीन पाण्यामध्ये, कारण लगेच आपल्याला फ्राय करायला घ्यायचं आहे ना, त्याच्यासाठी मग दोन तीन पाण्याने धुवावं लागतं. जर तुम्ही रात्रभर ठेवाल तर मग तुरटीच्या पाण्यातच ठेवायचं. तर चला, आता मस्त निथरून घेते.
आता किचन ओट्यावरच एक कॉटनचा रुमाल ठेवलेला आहे आणि त्याच्यावर सगळे चिप्स आहेत ते पसरून दिलेले आहेत. त्याच्यातलं पाणी पूर्ण नाहीसं व्हायला पाहिजे, कोरडं व्हायला पाहिजे. तर वरूनसुद्धा त्याच कॉटनच्या रुमालने मी अशी पुसून घेते, म्हणजे पूर्ण पाणी सोक व्हायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा तरीही ड्राय झालेलं नव्हतं, मला पाच दहा मिनटं फॅनखाली सुकवावं लागलं.
छान असे ड्राय झालेले आहेत आणि पाणी अजिबात नाही त्याच्यामध्ये. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकदम फुल गॅस केलेला आहे.
तेल कडकडीत गरम झालं की त्याच्यानंतर थोडं थोडं टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर मग वरतीपर्यंत उडू शकतं, कारण याच्यामध्ये खूप ओलावा असतो ना त्याच्यासाठी. आणि तेलसुद्धा कढईभर घ्यायचं नाही, जर मोठ्या साईजमध्ये कढई असेल तेव्हाच मग जास्त तेल टाकायचं, नाहीतर मग कमीच ठेवायचं. सुरुवातीला खूप वेळ लागतो आणि त्याच्यानंतर मग फ्राय होतो. तर बघा आता बबल्स कमी झालेले आहेत, तर आता फ्राय व्हायला लागलेले आहेत आणि कलरसुद्धा लालसर दिसायला लागलेला आहे.
नंतरचा शॉट आहे ना, शॉर्टमध्ये घ्यायचा.
फ्राय करायला थोडासा जास्त वेळ लागतो. तर चला बघा आता फ्राय झालेले आहेत, बबल्स कमी झाले म्हणजे समजायचं चिवडा म्हणजे फ्राय झालेले आहेत, चिप्स जे आहेत ते. तर चला आता काढून घेते मी.
एकाच अँगलमध्ये नको घेऊ, स्टॉप कर. आता बस.
तर मस्त फ्राय झालेले आहेत सगळे, मी फ्राय करून घेतले. तर तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत झालेले आहेत.
त्याच तेलामध्ये थोडंसं तेल राहू दिलं मी, बाकीचं सगळं तेल काढून घेतलं आणि आता शेंगदाणे फ्राय करून घेते. स्टॉप कर.
जर असेच कट केले तर मग कुरकुरीत होत नाही. चिप्स करून घेतले तर एकसारखे स्लाइड होतात आणि त्याच्यामुळे ना दिसायलाही छान दिसतं आणि फ्राय पण छान होतं. तर त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल ठेवलेलं होतं, शेंगदाणे फ्राय करून घेतले आणि वरून मीठ घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर घातलेला आहे सुवाना मसाला. तुम्ही हवं तर खोबरं, कढीपत्ता, मिरची सगळं तुम्ही टाकू शकता, जसा आपण साधा चिवडा करतो तसा. तर चला आता झालेला आहे चिवडा आणि आता डब्यामध्ये भरून ठेवते मी. किती दिवस पुरवते मला माहिती नाही, दोन तीन दिवसामध्ये संपून टाकेल दीदी. आमच्या दीदीचा रपाटाच तसा असतो. तर चला हरकत नाही, फक्त तिच्यासाठीच बनवलेला आहे, त्याच्यामुळे काय मग तीच खाणार आहे. चला तुम्हीही एकदा नक्की ट्राय करा.
तर बघा सगळं काम आवरून झालं. त्याच्यानंतर मी घेतलेला आहे ओटा क्लीन करण्यासाठी. तर ही इलेक्ट्रिक शेगडी आहे, तर खूप जुनी आहे आणि ती मी कायम यूज करत असते पाणी गरम करण्यासाठी. तर ही जी लाईन आहे तिच्यामध्ये खूप धूळ जमा झालेली आहे. तर खूप दिवसापासून मी क्लीन करत होते. आपण काय करतो, फडका घेतो आणि वरच्यावर मारून घेतो, पण काही जी डिझाईन असते किंवा जी लाईन असते त्याच्यामध्ये धूळ जमा झालेली असते, ती काही फडक्याने व्यवस्थित साफ होत नाही. त्याच्यामुळे ह्या ब्रशच्या मदतीने एकदम मस्त क्लीन होते. तर चला मी आता साफ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते किती घाण निघालेली आहे. खास करून किचन ओट्यावर जास्त घाण असते, आपण जे पण स्वयंपाक करतो, कारण स्वयंपाक दोन्ही वेळेस करावा लागतो आणि एक्स्ट्राचं काही करायचं म्हटलं तर डबल धूळ आणि डबल घाण होते. तर त्याच्यासाठी मग त्याच्यावर ओट्यावर भरपूर अशा गोष्टी ठेवलेल्या असतात, शेगडी, गॅस, परत मिक्सर, सगळ्या गोष्टींवर सगळ्या वस्तूंवर इतकी घाण जमा होते ना. तर ही शेगडी आहे, त्याच्याखाली फॅन आहे. तर जेव्हा शेगडी चालू करतो तेव्हा फॅन फिरतो, तर त्याच्यामुळे तर त्याच्यामुळे ना त्याच्यामध्ये इतकी धूळ जमा होते आणि ती अजिबात साफ होत नाही. तर बघा ह्या ब्रशच्या मदतीने इतकी छान धूळ निघालेली आहे, असं वाटतं नवीनच शेगडी आणलेली आहे. तर भरपूर असा वापर केलेला आहे मी या शेगडीचा, पण वेळोवेळी क्लीन केली ना तर एकदम व्यवस्थित इलेक्ट्रिक वस्तू राहतात आणि टिकतातसुद्धा. तर चला आता मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेते. तर ह्या फॅनमध्ये ना फडका तर अजिबात पोचत नाही, दुसऱ्या कशानेही साफ होत नाही. तर ब्रश कसं मध्ये आतमध्ये पण जातो, त्याच्यामुळे बघा खाली किती धूळ दिसते तुम्हाला. तर जे पण गॅसचे बटणं असतात, जिथे फडका पोचत नाही, हात पोचत नाही, तिथे हा ब्रश पोचतो. मी तर अशीच म्हणेन, कारण इतका उपयोगी आहे. किंमत त्याची काही जास्त नाही आहे, पंचवीस रुपयाला मला मिळालेला आहे. त्याच्यासोबत सुपडीसुद्धा आहे. तर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असं व्यवस्थित सगळं क्लीन करून घेतलं की ओटा आपला क्लीन आणि चकाचक दिसतो. तर चला बघा किती म्हणजे मी साफ करते त्याच्यावरूनच धूळ उडते बघा. तर किती घाण असं बघितलं तर वाटतं आपण किती घाण जमा करून ठेवलेली असते गॅस ओट्यावर. तर सगळं मी क्लीन करून घेते आणि बघा सुपडीमध्ये तुम्हाला भरून दाखवते मी किती भरपूर अशी घाण निघालेली आहे. मला तर विश्वाससुद्धा पटत नव्हता की एवढी घाण निघेल असं. तर बघा किती नुसती धूळ आहे बरं का ही. आणि जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा तिखट, मीठ, हळद असं मसाला वगैरे सगळा सांडतो काही वेळेस आपल्याकडून, आणि आपण ओला फडका केला आणि त्याच्याने पुसलं तर मग लगेच मसालेही ओले होतात आणि परत ओट्यालाच चिटकतात. त्याच्यामुळे कसं कोरडंच असं भरून घेतलं या ब्रशच्या मदतीने तर एकदम क्लीन असतो. त्याच्यानंतर मग ओला फडका मारला तर एकदम चकाचक होतो ओटा. त्याच्यानंतर बघा मी गॅसची शेगडी क्लीन करायला घेतलेली आहे. आपण गॅसची शेगडी जी असते ती घासणीने घासून घेत असतो, पण बटणं घासता येत नाही, त्याच्यामध्ये पाणी जाईल याची भीती असते आणि जर पाणी गेलं तर मग रिपेअर करावी लागते शेगडी. त्याच्यासाठीच आपण बटणं क्लीन करत नाही किंवा घासत नाही. तर बघा ब्रशच्या मदतीने किती अशी घाण निघते, धूळ निघते त्याच्यामधून. स्वयंपाक करत असताना आपण कितीतरी वेळा गॅस कमी जास्त करत असतो, त्याच्यामुळेच हे बटणं खराब होत असतात, पिठाचे हात लागतात, तेलकट हात लागतात, तर आपण मग क्लीन करत नाही आणि त्याच्यामध्ये खूप अशी बुरशी किंवा घाण जमा होत असते. तर ह्या ब्रशच्या मदतीने सगळी घाण अशी निघालेली आहे. तुम्ही बघू शकता किती धूळ निघालेली आहे. आणि त्याच्यानंतर बघा आणि फायनल रिझल्ट तुम्ही बघू शकता, शेगडीसुद्धा आणि ओटासुद्धा एकदम चकाचक झालेला आहे, खूप मस्त क्लीन झालेला आहे. तर शेवटी बघा हा ब्रश आहे तो धुवून टाकलेला आहे आणि तो सुद्धा नव्याचा नवा दिसतो. तर खूप मस्त क्लीन झालेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की आणा आणि तुमचा किचन ओटा जो आहे तो तोही असाच क्लीन ठेवा. तर चला व्हिडिओ इथे संपवते. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.